हाय, हॅलो, नमस्कार. पूजाच फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपला फॅशनचा टॉपिक असणार आहे ते म्हणजे की बेलपान मंगळसूत्र. बेलपान मंगळसूत्राची सध्या फॅशन खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. बेलपान मंगळसूत्रामध्ये देखील भरपूर साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. अगदी मोत्यामध्ये, गोल्ड प्लेटेडमध्ये व तसेच ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये देखील बेलपान मंगळसूत्र सध्याला अवेलेबल आहेत. तसंच सध्याला भरपूर साऱ्या व्हरायटीज असल्यामुळे अगदी नाजूक देखील मंगळसूत्र बेलपानामध्ये अवेलेबल आहे व ते दिसायला अगदी क्लासी व मॉडर्न लुक देत आहे. कारण की ओल्ड is gold म्हणतात तसं याची डिझाईन जरी जुनी असेल तरी सध्या लेटेस्टमध्ये भरपूर बायका ट्रेडिशनल लुक करायला पसंत करतात. तर ट्रेडिशनल लुकवरती अशा प्रकारचं मंगळसूत्र वेअर केल्याच्या नंतर अगदी क्लासी लुक दिसतो व ते दिसायलाही अगदी उठावदार दिसतं. तर अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही अगदी काटापदर साडीवरती, खण साडीवरती यूज करू शकता, कारण की दिसायला हे अगदी सुंदर असून आपल्याला सुंदर शोभर लुक देतं. तर अगदी तुम्हाला जर ड्रेसवरती जरी वेअर करायचं असेल तर अशा प्रकारे नाजूक मंगळसूत्र, बेलपान मंगळसूत्र वेअर करू शकता. ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये देखील बेलपान मंगळसूत्र अवेलेबल असून अशा प्रकारचं मंगळसूत्र तुम्ही खण साडीवरती वेअर करून अगदी उठावदार आणि क्लासी लुक मिळवू शकता. तर आजचं हे बेलपान मंगळसूत्र कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.